या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
खासदार संजय राऊत यांची भाजपला अप्रत्यक्षपणे मदत, नंदकुमार कुंभार. सांगली काँग्रेसमध्ये फूट पाडू नये, खासदार राऊतांना इशारा. उद्धव ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे. खासदार संजय राऊत हेच अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करत आहेत. सांगलीतील काँग्रेसमध्ये फूट पाडून लोकांची दिशाभूल करण्याचे काम खासदार राऊत यांचे चालू आहे. त्यांनी हे त्वरित थांबवावे असा इशारा काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस नंदकुमार कुंभार यांनी माध्यमांशी बोलताना दिला. नंदकुमार कुंभार म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा तिढा मिटलेला नाही. शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस हे दोन्ही पक्ष सांगलीची जागा लढवण्यासाठी आग्रही आहेत. हा तिढा सुरू असतानाच खासदार राऊत हे 3 दिवसांच्या सांगली दौऱ्यावर आले आहेत. खासदार राऊत यांनी जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये फूट पाडून लोकांची दिशाभूल करण्याचे काम सुरू केले आहे. काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचे काम खासदार राऊत यांनी त्वरित थांबवावे. जिल्ह्यातील काँग्रेस एकसंघ आहे. खासदार राऊत यांनी नाना पटोले हे अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करतात असा आरोप केला होता. आमदार विश्वजीत कदम यांचे विमान गुजरातला सोडू नये असे बोलले होते, तरी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी खासदार राऊत यांना तोंड सांभाळण्यास सांगावे. खासदार राऊतांच्यामुळेच वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीपासून तुटली आहे. खासदार संजय राऊत हेच अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करत आहेत.
खासदार संजय राऊत यांच्यामुळेच आघाडीत बिघाड निर्माण झाली. खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आमचे नाना पटोले अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष, भाजपला मदत करतात असे प्रत्यक्षपणे बोलले होते आणि आज तेच सांगलीमध्ये उद्गार माजी मंत्री विश्वजीत कदम साहेब यांच्याविषयी काढले आहेत. त्या माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेबांनी राऊत साहेबांना शब्दांना आवर घालण्यास सांगावे आणि वंचित बहुजन आघाडी कुणामुळे तुटली हे खासदार साहेब संजय राऊतांनी विचार करावा आणि कोण भाजपला मदत करतं यातूनच लक्षात येतं की खासदार संजय राऊत हेच भाजपला प्रत्यक्षपणे मदत करतात असं आमचं सर्वांचं मत आहे. आणि त्यांनी काँग्रेसला भीती घालू नये. काँग्रेस ठामपणे 150 वर्षापासूनचा पक्ष आहे. काँग्रेस जेव्हा बरीच लोक मोठी झालीत त्यामुळे असा काय कुणी समजायचं कारण नाही की काँग्रेसला आपण पाडू किंवा हे करू. काँग्रेसची बीजं पूर्ण तळागाळात रुजलेली आहेत आणि ती कोणीही नष्ट करू शकत नाही, हे खासदार राऊत साहेबांनी लक्षात ठेवावं.